ते पुनरपि दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेची का इथं देहाची आकावा आलिया जन्म मृत्यूची आ सोहळिया ना म्हणून ये धनंजया जया परी. भगवंत म्हणतात अर्जुना, या मृत्यू लोकामध्ये कुठलाही देह जन्माला येऊ दे, जो जन्माला आला त्याला एके दिवशी जावं लागतं. बरं तुम्हाला सांगू का, शरीर जाता गवे हे तो नाशिवंत स्वभावे आणि म्हणवणी तो अजून जावे पंडुकुमारा. अर्जुना तू युद्ध कर, हे शरीर एके दिवशी जाणार आहे, मग प्राण्याचा असू दे नाही तर माणसाचा असू. उरायला कोणी झालं नाही. तुका म्हणे एका मरणेची सरे, सगळ्याला एके दिवशी मरायचं बघा. पण महाराज म्हणतात उत्तमची उरे कीर्ती मागी. मरण सगळ्याला येणार आहे पण कीर्ती रूपानं उरता आलं पाहिजे. ज्या बैलाच्या निमित्तानं आजची ही दशक्रिया आहे, तो आमच्या सर्वांचा चाहता आवडता लाडका, आपल्या महाराष्ट्राचा सप्त हिंद केसरी, एक कोहिनूर हिरा. मला वाटतं या इतिहासाच्या पानावर, शेतकऱ्यांच्या आमच्या मनावर, घाटातील मातीच्या कणाकणावर आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवणारा आमचा मन्या. आणि या मन्याला अखेरची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण जमलो. माणसाचे दावे होतात यात नवल नाही हो. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये प्राण्याचे दावे होत आहे, याचं कारण एवढंच आहे, त्यानं केलेलं कर्तृत्व. जीव जन्माला कुठं आला याला महत्व नाही, जीव जन्माला कुठं आला याला महत्व नाही, जीवानं केलं काय हे फार महत्वाचं आहे. आणि कर्माशी पोच पावती म्हणजे कर्तृत्व, त्याला कीर्ती म्हणतात. बघा मायबापानो, पावसाच्या सरी येतील, अरे पावसाच्या सरी येतील, भरतील नदी नाले तलाव, पावसाच्या सरी येतील, भरतील नदी नाले तलाव, पण समुद्राला लहर काय येईल का? भरतील गाड्या मालकाच्या जत्रा, ऐका, भरतील अनेक जत्रा, पण ऐका ना, अनेक बैल येतील, पण आमच्या मन्यासारखा बैल आता होईल का? तुम्हाला सांगू मन्याचं गुण काय गावो, मला इथं बसल्यावर प्रश्न पडलाय. हा, सगळ्या श्रोतवर्गाला हात जोडून विनंती आहे, जो लोंढा समाधीच्या दिशेनं चाललाय, आपल्याला सगळ्याला समाधीचं दर्शन होणार आहे, पण कार्यक्रम आता चालू आहे ना, सगळ्यांनी इकडे वळावं, हे का नाही मौली? माझी एवढीच विनंती आहे. आपल्याला सगळ्याला मन्याची पाहायची आतुरता आहे, फार सुंदर आहे. आणि जवळेकर परिवारानं सांगितलं, बाबानो आता जो मण्या आपण पाहतोय तो उभे उभे खाटलाय मूर्तिकारानं, पण आज वर्षानं पुन्हा मण्या ज्या आकाराचा होता, ज्या उंचीचा होता, ज्या लांबीचा होता, जसाचा तसा पुन्हा वेगळा पुतळा आहे. बघा काय प्रेम असेल या परिवाराचं. तुम्हाला सांगू का, माणसं गेल्यानंतर काही परिवारात दहावे घालायला मोकाम आहेत माणसं, पण आज या परिवाराकडे जर आपण पाहिलं ना, मन्याने या परिवाराचं नाव केलं आणि या परिवारानं सुद्धा मन्याची शेवटपर्यंत जोपासण्याचं काम केलं. दोनही तसेच येतो, कोणाच्याही घरी असा हिरा येत नाही. तू काय, मला असं वाटतं जीवन एकदाच आहे, माणसाचं असू द्या नाही तर प्राण्याचं असू द्या, संधीचं सोनं करता आलं पाहिजे. मन्यानं जीवनाचं सोनं केले. अरे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मिळवणारच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच असं म्हणणारे लोकमान्य टिळक चंद्र सूर्य असेपर्यंत कीर्तिरूपाने गेले. स्वराज्याचं तोरण बांधल्याशिवाय राहणार नाही म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज वाचा, चंद्र सूर्य असेपर्यंत कीर्तिरूपाने उरले. माझा देश हा कृषीप्रधान देश आहे, हा शेतकऱ्याचा देश आहे आणि माझ्या देशातला शेतकरी गरीब आहे गड्या. अरे या गरीब शेतकऱ्याला जर अंगभर वस्त्र मिळत नसेल, मी सुद्धा अंगभरच वस्त्र परिधान करणार नाही. जगाच्या कल्याणाची प्रतिज्ञा करणारे महात्मा गांधी तुमच्या आमच्यातून गेले, पण कीर्ती रूपाने शिल्लक आहे. अरे आधी लग्न कोंढाण्याचं मग बाजा रायबाचं, अरे असं म्हणणारा तानाजी मालुसरे गेला गड्या, पण अजूनही आपल्या डोक्यातून जातो काय? अरे भागुबाई सारखे कड्यावर उड्या टाकून मरा, नाही तर शत्रूशी लढून मरा असं सांगणारा सूर्याजी गेला, पण आजही कर्तृत्वाच्या रूपाने कीर्ती रूपाने उरला गड्या. सांगू काय तुम्हाला, स्वतःचा पोरगा वाईट वागला, हत्तीच्या पायाखाली घातला, दुसऱ्याचा मुलगा दत्तक घेतला, राजाच्या गादीवर बसवला आणि जिने राज्याचा त्याग केला त्या अहिल्याबाई होळकर कधीतरी वाचा, गेल्यानंतर कीर्ती रूपाने शिल्लक आहे. तोफेचा आवाज कानावर येईपर्यंत पावनखिंड लढून धरील. हा बाजीप्रभू तुमच्या आमच्यातून गेला, पण अजूनही कीर्ती रूपाने शिल्लक आहे. 10 दिवसापूर्वी आमचा मन्याभाई गेला, पण चंद्र सूर्य असेपर्यंत आपल्या मनात घर करून गेला गड्या. हा मन्याला कोणी विसरल? अरे ज्यानं सांभाळ केला. 2 मिनिटं मन्याचा परिचय ऐकाव. मला कुठून सुरुवात करावी कळेना, मी भाविवश होतोय. मुद्द्याला हात घातला, माझ्या डोळ्याला पाणी आलं आणि कंठ दाटला, तर मला बोलता नाही यायचं. आणि या जवळेकर परिवाराचं जे नातं आहे, आज ऐका, एखाद्या परिवारातला माणूस जाऊ द्या, समाज येत नाही हो. आम्ही रोज दहावे करतोय. मी माझ्या पारमार्थिक जीवनात 4000 दहाव्याची प्रवचनं केली, पण आमच्या मन्याचं प्रवचन माझ्या वाट्याला यायला माझा स्वाभिमान आहे, आनंद वाटला मला. लक्ष देऊन ऐका, ज्यांना आयुष्यभर 18 वर्ष आपल्या मालकाच्या नावासाठी नाही तर आपल्या तालुक्याचं नाव गाजवलं, सगळ्यांसाठी पळत होता हो. दत्ता शेठ, 18 वय झाल्यावर शरीर ताणायचंय का कळत होता माहितीये? आपल्या मालकासाठी नाही रे, आपल्या तालुक्यासाठी. आपल्या सगळ्या श्रोत्यांच्या मनात त्यानं घर केलं होतं. मला वाटतं सगळ्या कृती करताना त्याचं कर्तृत्व माझ्या डोळ्यासमोर आहे. पहा, या परिवारानं त्याला 2 वर्षाचा असताना घेतला. ते राजू शेठ म्हणतात 2 वर्षाचा असताना वागसकर परिवारातून आम्ही त्याला खरेदी केला. बरोबर शेठ, त्यानं वागसकर कुटुंबियाकडे घाटाचा राजा मान मिळवला होता. कांड्यावर पाळणारा मान्या 2 वर्षाचा होता, त्याचा पळ पाहिला आणि जवळेकरांना मागणी घातली. आमचे माणिकदादा सांडभोर मामा मामा म्हटले आम्ही त्याला खरेदी घेतला. त्याची खरेदी किंमत त्या काळात होती 11,71,000 रुपये. 11,71,000 घेतलेला मन्या. माणिक मामा म्हटले आम्ही पैसा घेऊन चाललो होतो. त्या काळात 500च्या नोटा नव्हत्या हो, ऐका ना, 100च्या 20च्या 50च्या नोटा होत्या. 2 थैल्या भरल्या होत्या, गाडीवर घोड्यासारख्या टाकल्या म्हणले. ज्या वेळेला मी मान्याला घेऊन आलो, बाबा मान्या दिसायला सडपातळ होता, पण मान्यानं पहिल्याच घाटात आहे, मान्यानं पहिल्याच घाटात घाटाचा राजाही झाला, फायनलही मारली, ट्रॅक्टर मिळवला आणि असं प्रेम जडलं मान्यावर परिवाराचं. बघा, माणसाकडं गुण चांगले असले ना तुमच्यावर कुणी प्रेम करतं. माणूस दिसायला चांगला असावा का गुणायला हो? गुणानं चांगला असला पाहिजे, दिसण्यावर काय, दिसण्यापेक्षा माणसाचं असणं लय महत्वाचं आहे. म्हणून मन्याकडं गुण जे होते गुण, त्याच्या शिंगाकडे जाऊ नका, त्याच्या गुणाकडे जायचंय बघा. आणि त्यानं पहिल्याच याच्यात ट्रॅक्टर मिळवला आणि या परिवारानं जे त्याच्यावर प्रेम करायला सुरुवात केली, त्याच्या हयात कीर्तीमध्ये 200हून अधिक मोटरसायकल आहे, 70 पेक्षा अधिक बुलेट आहे. या मन्यानं एक JCB मिळवलाय. अरे मन्याच्या कारकिर्दीत मन्यानं एक पिकअप मिळवलाय, मन्यानं नॅनो कार मिळवली, मन्यानं थार मिळवली. मन्यानं काय ठेवलं? 700 ते 800 घाटाचा राजा आमचा मन्या ठरलाय. तुम्हाला सांगू काय, या मन्यानं 100हून अधिक तोळे सोनं मिळवलं. जवळेकर साहेबांचं सोन्याचं दुकान आहे मंडळी, जवळेकरांचं सोन्याचं दुकान आहे, पण सोनं मिळवणारा बैल आहे हे आपल्याला आता कळालं. सोन्याचे दुकान आहे. आणि जवळेकरांचा स्वभाव सांगू का मंडळी, त्या स्वभावावर एक बोलतो. आमचे बाळासाहेब आपण दर घाटात पाहतो, तर तसे गाडा मालक ज्या वेळेला गाड्याची भीर होते, म्हणजे माऊली शेठ असतील, आढळराव दादा असतील, शिवाय शेठ कावडे असतील, गोरखदादा असतील, या अलाउन्सर मंडळीचा आवाज भीर होतो. आणि ज्या वेळेला बारी सुटली जाते, कधी आमच्या बाळासाहेबांच्या चेहऱ्याकडे बघायचं, कधी बाबा घाटात मागं वळून पाहिलं नाही घड्याळ, आतून झालं का पुढून झालं. अरे मन्याना कीर्ती केलेल्या मी ऐकल्या, बाबा मन्या पळत होता, त्याचं लक्ष वेधून घेत होता. एकदा निशाणवालच पाहत राहिलो, निशाणच नाही टाकलं.
हे घडलेल्या घटना आहे. बिचाऱ्याची चूक आहे का? ती भावविवश झालं. राम जन्माला आला, पक्षी जागेवर थांबले. अरे कृष्ण जन्माला आला, नद्या नाले थांबले. पाहिला मन्याचा पळताना निशाणवाला थांबल नवाल काय? हे का घडलं? भावविवश करायचा मन्या. बाबा ते पळ होता का त्याचा? त्याच्यासाठी माझ्याकडे शब्द नाही, पण तरी मला होता होईल तेवढं मी वर्णन करणार आहे. बघा, त्या परिवारासाठी तो 18 वर्ष पळत राहिला, 18 वर्ष पळत राहिला. आणि त्या परिवाराचं मन नाही ना मोठं, आणि ज्याचं मन मोठं राहतं ना त्याच्याच घरी देव राहतो. बघा, दया क्षमा शांती ते ते देवाची वस्ती. या परिवाराकडे आहे शांती. अनेक गाडा मालक आपण पाहिले. सुभाष दादा, मोठ्या गाड्या मालकाच्या बायला जवळ जाऊन फोटो काढायचा म्हणलं तर अंगाचा काप होतो. बघा किती गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. एखादा मंडळी बसून घ्या ना, आपण मण्यासाठी आलो का ना सगळे. त्याचा चांगला बैल असू द्या, फायनल मारणारा. गरीबाच्या पोराला वाटतं ह्या बायला पुढे माझी सेल्फी काढावी, पण अंगामध्ये भीती येते रे, मालक बोलला तर. पण आमच्या मण्याची कोणाला भीती नाही वाटली आणि बाळासाहेबाची कोणाला भीती नाही वाटली. मायाच तेवढी होती, कोणी जायचं आणि 100हून 200हून अधिक फोटो निघायचे रोज. बैलाला बसायला मिळत नव्हतं, म्हणून गाडा मालक आमच्या आबा लांडगे असती, ही सगळी नियोजन करते मंडळी. बैल लांब बांधायची, पोरांना त्रास देऊ नये, पण बैल पोरं शोधून काढायची बघा. आणि बैल जर शोधली नाही ना, चुकून बैलाचा शोधच लागला नाही दत्ता भाऊ. ज्या वेळेला बैल चुपाय यायची आणि मग सगळ्याला आश्चर्य वाटायचं आणि वरून आढळराव म्हणायचं, अरे एकटा मन्या नाही आला, तो हिराला घेऊन आलाय. आणि मग सगळ्याच्या नजरा, आणि मग ती हिराची मन्याची बारी आपण पाहिली. अरे जुकाट मोडलं जे हिरानं खांदा काढलाय, ऐका, जुकाट मोडलं, हिरा मोकळा झाला आणि मन्याचा आग घाललं. एक सेकंदानं आतूनच बिडावली. हे करणं सोपं आहे का? आणि हे करण्यासाठी त्या परिवाराकडे शांती. मला वाटतं ज्याच्या परिवारात आहे शांती तिथं आहे लक्ष्मीचा वास, दया क्षमा शांती. बघा, शबरीचं अंतकरण होतं दयेचं, राम तिच्या झोपडीत गेला. हा क्षमेचं अंतकरण होतं द्रौपदीचं. अश्वत्थाम्यानं 5 पोरं मारली, अश्वत्थामा तिच्या समोर हजर केला, तिनं क्षमा करून सोडून दिला. जगाचा बाप द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्रौपदीच्या घरी चाकरीला राहिला. अरे शांती होती माझ्या नाथाकडं. 36 वर्ष जगाचा बाप कावडीनं पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, कावडीनं पाणी भरायला राहिला. मला वाटतं नाथांकडे देव पाणी भरायला राहिला आणि आमच्या जवळ परिवारामध्ये आमचा हात जायला म्हण्या पांडुरंगाच्या रूपात बैल गाडा ओढायला राहिला. पा, अनेक जणांचे फोन आले हो मला. मन्याचा फोटो जर मी पाहिला ना, तुम्ही सगळ्यांना बघा बारीक त्याच्या चेहऱ्याकडे पाहायचं, फोटो लावलेला, त्याच्या कपाळावर जर पांडुरंगाचं चित्र असेल आणि माग पांडुरंगाचा फोटो, तो फोटो बघा. अरे पांडुरंगात आणि मन्यात फरकच दिसत नाही. अनेकाच्या तोंडून मी ऐकले आणि माझ्या डोळ्याला ते भावतंय, खरंच फरक नाही. अरे हा पांडुरंगाची भक्ती केली ना, तो जनाबाईच्या जात्यावर दळायला गेला होता. त्यानं कबीरानं भक्ती केली, तो शिले विणायला गेला होता. सावता बाबानं त्याची भक्ती केली, माळा खुरपायला गेला होता. चोखोबाच्या संग ढोरं वडायला गेला होता. गोरोबाचा चिखल तुडवायला गेला होता. अरे जवळेकर परिवारानं मान्याला पांडुरंग मानला, तो जवळेकर परिवारामध्ये बैलाच्या रूपात गाडा ओढायला आला होता. तो पांडुरंगच होता, दुसरा नाही.
मण्यासारखा बैल होणे नाही गड्या. अरे आपण ज्या मातीत राहतो ना, जवळेकराचा परिवार सांगतो, परिवार. या परिवारात पहिली शांतता. काय आहे? तुम्हाला लक्ष्मीचा वास करायचा ना, आज 10-15 बैल आहेत बा.